माऊलींनी 750 वर्षापूर्वी लिहून ठेवलंय की सज्जना संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. खरं तर सज्जनाची संगत जर कुठे मिळत असेल तर ती आषाढी आणि कार्तिकीच्या वारीमध्ये मिळते. निष्काम अशी सेवा करणारी हजारो मंडळी आपल्याला या वारीमध्ये भेटत असते. आज आशाच एक माऊली आपल्याकडे आशा वर्कर म्हणून या वारीमध्ये कार्य करत असतात. गेले अनेक वर्ष झाले या वारीमध्ये चालत असतात. आपण जाणून घेणार आहोत नक्की काय आनंद होतो ही सगळी सेवा करताना आणि काय भावना आहेत मनात.
मनामध्ये एक आनंद असा होतो की हा सुख सोहळा कुठेच पाहायला भेटत नाही आणि इतर ठिकाणचा जर सोहळा पाहायला भेटला तो अमर वाटत नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, इमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव स्वर्गाहुनी देव करीत आहे. माऊलींचं वर्णन करायचं म्हणल्यानंतर जसं एखाद्या मुख्य माणसाला आपण बोलावं की साखर किती गोड आहे, ते व्यक्तीला जसं सांगता येणार नाही. आम्ही कितीही साधना केलो तर ज्ञानोबारायांचं वर्णन आम्हाला सांगता येणार नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की ज्ञानोबारायांच्या वाटचालीमध्ये काहीच कमी पडत नाही, आनंद तर सांगताच येणार नाही हो माऊली. रामकृष्ण हरी.
म्हणूनच ज्ञानोबारायांना कृपाळू उदारतेची अशी व्याख्या किंवा असा जो काही दृष्टांत आहे किंवा अशी जी काही अमर होणारी व्याख्या सगळ्या साधू संतांनी देऊन ठेवलेली आहे. ज्ञानोबाराय खरोखर लेकरांची ह्या समस्त सृष्टीची आई आहे. एखाद्या आईला अनेक वर्षानंतर तिचं मूल जेव्हा भेटतं तेव्हा तिला जो आनंद होतो तोच आनंद वारीत आलेल्या वारकऱ्यांना माऊलीला भेटल्याच्या नंतर होतो. एकंदरीत ह्या सगळ्या भावना आपल्याला या वारीमध्ये वारकऱ्यांकडून बघायला मिळतात, अनुभवायला मिळतात. तुम्ही सर्वजण बघत आहात यंदाची कार्तिकीची वारी, आपली वारी आपली परंपरा, महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून. रामकृष्ण हरी.